घडलं नाही तर या दोन वर्षात जेवढं घडायला लागलेलं आहे पोलिसांवर हल्ले चालू झालेले आहेत महिलांवर अत्याचार वाढायला लागलेले आहेत आपण पाहिलं असेल जे बदलापूरची घटना होती मात्र कोण आहे त्याला काढून काढलं नाही घटनाबाहे मुख्यमंत्री त्यांनी पण हेच विचारलं की हे सगळं राजकीय होत म्हणजे जेव्हा नागरिक रस्त्यावर येतात आंदोलन करायला आम्ही त्या विरोधात आंदोलन करतो बरं परवाचा पण जो बंद होता तो राजकीय नव्हता जो बंद आम्ही पुकारला होता नंतर हायकोर्टाने आम्हाला सांगितलं तर आम्ही बंद मागे घेतला आणि आंदोलन केली पण ह्याच्यात देखील कुठेही राजकीय नव्हतं आम्ही का पक्षाच्या विरोधात नाही ते विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं होतं आणि तुम्ही लक्षात घ्या फरक हाच आहे महाविकास आघाडीने विकृतीच्या विरोधात आंदोलन केलं भाजपने विकृतीच्या बाजूला राहून आंदोलन केलं आमच्या विरोधात तर त्यांनी पण आमचं आंदोलन आंदोलनात सहभागी व्हायला पाहिजे होतं सोपी गोष्ट आहे बघा हे राजकीय सगळं चालू आहे आणि मला वाटत काय की जे ज्यांना ते घाबरतात त्यांची बदनामी असेल त्यांना धमकवण्याचा प्रयत्न असेल हे गेल्या अनेक राज्यांमध्ये गेल्या काही दिवसांमध्ये आम्ही पाहतो बदलापूर महाविकास आघाडीने बदलापूर तर सगळ्यात महत्वाचं बदलापूर मध्ये जी घटना घडली बघा सहा दिवस कि दहा दिवस त्या महिलेचा एफ आर घेतला नाही त्याच्यानंतर दहा तास पोलीस स्टेशन मध्ये बसवलं गेलं आणि आम्ही परत परत सांगतो कधी अशा घटना घडल्या की एसपीवर कारवाई होते आता तिकडचे ठाण्याचे सीपी करतात काय कोण आहेत हे कोणालाच माहिती नाही काय बोलत नाही तर कशावर कारवाई होणार आहे का जे त्यांनी विचारलं मला वाटतं की तुझ्यावर रेप झालाय का हा देखील गुन्हा असायलाच पाहिजे या आंदोलनामध्ये काल काल एक का मंत्री सारखे बोललेले आहेत की हे सगळं होतच असत त्यांच्यावर आरोप होते म्हणून आम्हाला त्यांना काढायला लागलं होतं त्यांना त्यांच्यावर कारवाई होणार आहे का या आमने सामनेच्या काळामध्ये आत्ताच्या शिवसैनिकांवर पोलिसांनी गाठी चार्ज केला आता काय सरकार त्यांच्या हातात आहे आणि मी परत तुम्हाला सांगतो पोलिसांना दोष देत नाही कारण पोलिसांना आदेश येतात आपण तसं पाहिलं गेलं तर पाटील साहेबांवर लाठीचार्ज झाला होता जे गोळीबार तिथे दोन चार गोळ्या उडवल्या होत्या त्या कोणाच्या आदेशावर नव्हत्या कदाचित पोलिसांवर कारवाई केली असेल एसपीवर कारवाई केली असेल हे सगळं झालं असेल पण सीएम की दोन डीसीएम ह्याच्यातला डायर फोन वारकऱ्यांवर ज्यांनी लाठीचार्ज केला होता तो आदेश कोणी दिला होता परवाच्या बदलापूर मध्ये जे आंदोलन करत होते सगळे स्थानिक नागरिक होते त्यांना राजकीय बोलण्याची जी हिंमत आणि निर्लज्जपणा घटना बाहेर मुख्यमंत्र्यांनी दाखवली ला लाठीचारचा आदेश कोणी दिला होता हे कळू बघा आम्ही आंदोलन आम्ही आंदोलन जे केलं होतं ते रिस्पेक्टफुली आंदोलन केलं होतं त्यांची एसपीजी असते सगळं काही असतं तरी देखील आम्ही बाहेर जी मागणी केली होती ती नीट मागणी होती हे असली हे म्हणजे मुलगी कोणी केलं नव्हतं हे जे काही टोळी येते आणि काहीतरी करून जातं बरं हे सगळं काय करतात पोलिसांना समोर ठेवतात आणि मागून सगळं आंदोलन करतात सगळे लोक तुम्हाला एक मिनिट सांगतो सगळ्यात महत्वाची गोष्ट हीच आहे की आम्ही आंदोलन एका घटनेच्या विरोधात केलं होतं राजकीय नव्हतं आणि प्रधानमंत्री मोद्यांकडे ज्यांच्याकडे देशाची जबाबदारी आहे त्यांना जाब विचारायला गेलं होतं आज आमच्या का हातात काय ज्या सरकार आम्ही दाखवतो कायदा कसा का असतो शक्ती कायदा आम्ही पारित करून दाखवलेला पण मूळ गोष्ट हीच आहे की परत परत मी सांगीन ही निवडणूक आहे लढाई नाही तर त्या समोरच्या पक्षांनी हे लक्षात ठेवून तसं बघावं पण तुमचं आंदोलन सत्ताधाऱ्यांचं काल आमच्या आंदोलनामध्ये कुठेही काय कायदा सुव्यवस्थेचा त्रास झाला होता काय मला सांगा तुम्ही आता आंदोलन करू नये हे मी कधीच बोलत नाही आंदोलन करणं गरजेचं आणि तो आपला हक्क आहे प्रत्येकाला लोकशाहीत हक्क आहे पण ते आंदोलन काय असायला पाहिजे कसं असायला पाहिजे कुठल्या स्वरूपच <स्थितितितितितितितितिति> असायला पाहिजे हे त्या त्या पक्षांनी ठरवायला लागतो त्यावेळेस भाजपाने प्रति आंदोलन आज भाजपाची आंदोलन करण्याची गरज होती का माझ्या हातात पद आहे का सरकार आहे का आम्ही ज्या गोष्टीच्या विरोधात आंदोलन केलं आणि प्रधानमंत्री महोदयांना आम्ही जो जाब विचारत होतो काल त्यांना उत्तर द्यावं लागलं ना त्यांनी उत्तर दिलं पण त्यांना अधिकाराने आंदोलन करायचं आंदोलन महत्वाची बोलतोय जा ना जिथे करायचं तिथे करा काल आमच्या सोबत आमच्यासोबत पाहिजे प्रधानमंत्री मोद्यांच्या समोर आणि आंदोलन करायला पाहिजे पाहिजेच बघा काय विरोधी पक्ष नेते असं म्हणाले की आंदोलन करण्याची जागा असते काहीतरी ठरलेली जागा असतील नगरची जागा ठरलेली आहे पण मग तुम्हाला भाजप दाखवता तुम्हाला नियम लागू पडतो मला वाटतं नियम दाखवण्यापेक्षा चला निवडणुकीला सामोरे जाऊया मग विरोधी पक्ष ते बसतील आणि त्यांना आंदोलन करायची सध्या असेल पण आम्ही मोका देणार नाही कारण आमचं काम कसं बोलतो तुमचा दौरा होणार आला तर त्याचा पुराण स्टाईल मध्ये मला वाटतं ती शिवसेनेची भावना असेल त्याच्यात मी काय बोलू नाही नये